You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत ATV news. आज आपण आलेलो आहोत विनायक नगर भोसले आखाडा या मतदान केंद्रावर. आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडतीये. एकूण पंचवीस उमेदवार मत एकूण पंचवीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. आज एकूण पंचवीस उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी की इथे शांततेत मतदान प्रक्रिया पार पडतीये. आपण पाहताय की ते शांततेत मतदान प्रक्रिया पार पडतीये. नागरिक स्वयंस्फूर्तीने मतदान करण्यासाठी बाहेर पडतायत, मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. पाहू शकता आपण, महिला भगिनी देखील इकडे आहेत. स्वयंस्फूर्तीने इथे मतदार सकाळपासूनच मतदानासाठी गर्दी करतायत. आपण पाहू शकता की या ठिकाणी काही मतदार आहेत, ते मतदान करून आलेले आहेत. काय वाटतं त्यांना आणि त्यांनी कोणत्या विकासाच्या मुद्द्याला घेऊन मतदान केलं आहे, मतदान प्रक्रिया कशी पार पडतीये? दादा, तुम्ही मतदान करून आलेत,
हो, केलं, मतदान केलं.
काय सांगाल, कशी मतदान प्रक्रिया पार पडतीये? एकूणच काय सांगाल की तुम्ही कोणत्या मुद्द्याला घेऊन मतदान केलं आहे आणि आतमध्ये मतदान प्रक्रिया कशी पार पडतीये?
मतदान प्रक्रिया शांततेत चालू आहे, कुठलीही अडचण नाही आहे.
हां हम्म
शासकीय यंत्रणा पण चांगली आहे
हम्म
आणि मतदानात खूप जास्त बदल झालेला आहे.
हम्म
खूप जास्त प्रमाणात मतदान झालं आहे आणि बदल होणार असं दिसतंय.
हम्म हम्म नक्कीच मागच्या पंचवार्षिकपेक्षा ह्या वर्षी मतदार उत्स्फूर्तपणे बाहेर पडतायत, मतदान करतायत. काय वाटतं आपल्याला, किती टक्केवारी, किती टक्के मतदान झालं असेल आतापर्यंत?
सत्तर टक्के मतदान झालं आहे, तर अजून पाच ते दहा टक्के मतदान व्हायला पाहिजे, पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे जायला पाहिजे असं वाटतं.
हम्म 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 अनेक ठिकाणी अनेक मतदारांचं असं म्हणणं आहे की मशिनरी बंद पडतीये, आतमध्ये अधिकारी सहकार्य करत नाहीये, असं काही तुम्हाला जाणवलं का?
नाही नाही, इथे मशिनरी बंद वगैरे पडली नाही.
कर्मचारी चांगले आहेत, कर्मचारी सगळे चांगले आहेत. तिथली तिथं सोय सगळे केली त्यांनी.
हम्म
ओके.
खूप चांगलं मतदान व्यवस्थित पार पडलं, कुठलीही मशिनरी बंद वगैरे पडली नाही आहे, अशी कुठलीही तांत्रिक अडचण आलेली नाही आहे.
या ठिकाणी तरुण वर्ग आहे, जाणून घेऊ त्यांच्याकडनं. दादा, तू मतदान केलंय का? कोणत्या मुद्द्याला घेऊन तू मतदान केलंय?
विकासाच्या मुद्द्याला घेऊनच मतदान केलं आहे.
हां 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 मतदान प्रक्रिया कशी पार पडते?
चांगली एकदम.
सकाळपासूनच नागरिक गर्दी करतायत, मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. काय वाटतं तुला, किती टक्के मतदान होईल?
भरपूर मतदान झालं आहे आपल्या एरियात, तर सगळ्या लोकांनीच मतदान केलं आहे.
होईन नव्वद टक्केच्या आसपास.
नव्वद टक्के. तुला काय वाटतं?
आता सकाळपासूनच मतदान केंद्रावर भरपूर गर्दी चालू आहे.
हां
वयस्कर लोक झाले, युवक झाले आणि बरेचशा लोकांनी आत्तापर्यंत मतदान केलं आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणात मतदानाला प्रतिसाद मिळतो आहे.
हां हम्म हम्म अच्छा, धन्यवाद.
नव्वद वर्षाचे आहेत हा.
एक ज्येष्ठ आजोबा आहे, आत्ताच ते आतून आले आहेत, म्हणजे साहजिकच ते मतदान करून आलेले आहेत. बाबा, ऐकू येतं ना?
थोडं थोडं
हां, तुम्ही मतदान करायला गेले आत्ता आणि काय वाटतं तुम्हाला? मुद्दा तुम्ही डोळ्यासमोर ठेवला.
ऐकायला नाही येत त्यांना, ऐकायला. नव्वद वर्षाचे आहेत.
अच्छा, ठीक आहे. आता तुम्ही त्यांना घेऊन गेले मतदानाला, काय सांगाल ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा, काही असं की मतदान त्यांनी आधी करावं, त्यांना जास्त त्रास होऊ नये, त्यांना थांबवायला लागू नये, असे काही सुविधा आहे का?
नाही नाही, ज ज्येष्ठ नागरिकांना लगेच आतमध्ये त्यांनी घेतलं.
हां
बाकीचे मतदार मागं होते, यांना लगेच आतमध्ये घेतलं, त्यांचं मतदान पहिले करून दिलं.
हां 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 हां
तेवढी सोय त्यांनी शासकीय यंत्रणेने केलेली.
अच्छा, आता हे खूप म्हातारे आहेत, यांना काही म्हणजे आतमध्ये जाऊन काय करावं कळत नाही, त्यामुळे त्यांच्यासोबत कोणी नातेवाईक जाऊ दिले का?
हो, दिले दिले, जाऊ दिले, बरोबर.
अच्छा,
त्यांना आता वयोमानानुसार तेवढं दिसत नाही वगैरे, त्याच्यामुळं त्या सोबत नातेवाईकांना जाऊन दिले.
हम्म. अधिकाऱ्यांनी तुम्हाला सपोर्ट केला म्हणजे?
सहकार्य केले त्यांनी.
अच्छा, सहकार्य केलं, धन्यवाद.
हो.
तुम्ही काय सांगाल?
हां, अधिकाऱ्यांनी चांगलं सहकार्य केलं आम्हाला.
हम्म. काय वाटतं किती टक्के मतदान होईल?
साधारणपणे पंचावन्न टक्क्याच्या आसपास होईल.
पंचावन्न टक्केच्या आसपास.
हो, त्याच्या पुढं नाही जाणार असं वाटतं एकंदरीत, कारण पब्लिकचा म्हणावा तसा प्रसिदात प्रतिसाद नाही मिळत.
हम्म. पण अनेक ठिकाणी तर असं पाहायला मिळतंय की नागरिक उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्ते स्फूर्तीने मतदानासाठी बाहेर पडतायत.
पडतात पण आता बघा ना, आता सगळं खाली एक तास अजून बाकी आहे तरी पब्लिक नाही आहे, फार कमी प्रमाणात आलेली आहे इथं.
हां हम्म. अच्छा.
सकाळी चांगली होती पण संध्याकाळी फार कमी प्रमाण झालेलं आहे. त्यांनी यायला पाहिजेत. वातावरण पण चांगलं आहे, उष्णता पण नाही आहे, पब्लिकचं सहकार्य,
हम्म हम्म. आणि या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सोय देखील करण्यात आलेली आहे, मंडप टाकण्यात आलेले आहे, पाण्याची सोय केलेली आहे.
प्रशासकांनी चांगली सोय केली, मंडप पाणी वगैरे सगळे व्यवस्थित केलेले आहे.
धन्यवाद, धन्यवाद. ताई, काय सांगाल, तुम्ही मतदान करून आल्यात?
नाही जायचंय.
अजून जायचंय तुम्हाला? इतका उशीर का?
घरकाम चालू होते ना.
घरातलं काम आवरून आल्या, तुम्हाला वाटलं खूप गर्दी असेल, मग इकडे वेळ होईल, मग घरातले कामं राहून जातील, त्यामुळे आधी घरातलं काम करून घेतलं. बरं, ठीक आहे.
ताई, तुम्ही मतदान केलंय का?
हो, केलं.
अच्छा, तुम्हाला मतदान करताना काही उशीर वगैरे लागला का?
हो, लागलं ना.
का बरं?
सगळे काम आवरून यायचे आणि आणि लांब राहतो ना आम्ही पण, म्हणून हां शेतातून जाऊन आले, मग आले इथे.
नाही नाही, हा आपण आता एक गृह अच्छा हा हा नाही नाही आपण एक गृहिणी म्हटल्यावर आपल्याला घरातली सगळी जबाबदारी पार पाडून मग आलो, पण आतमध्ये मतदान तुम्ही आतमध्ये करायला गेल्या तेव्हाची प्रक्रिया कशी आहे तुम्हाला हे विचारते मी.
शांततेची प्रक्रिया आहे, व्यवस्थित मतदान झालं.
हम्म हम्म
हो.
अ, कोणता विकास मुद्दा तुम्ही डोळ्यासमोर ठेवून मतदान केलं?
गोरगरिबांना चांगलं जीवन जगता यावं, त्यांच्यासाठी काय ज्या काही सुविधा असतील, गॅस, अन्नधान्य, ह्या ज्या सुविधा, शिक्षण मुलांचं, गोरगरिबांचं, ते सगळं तुम्ही व्यवस्थित करून दिलं पाहिजे.
हां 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 हम्म हम्म हम्म
त्यांना ज्या सुविधा पाहिजे त्या पुरवल्या पाहिजे.
आपण काय करता?
मी गृहिणी.
अच्छा, गृहिणी.
हो हो.
मग काय वाटतं आता तुम्हाला की विकासाचा मुद्दा तुम्ही जो डोळ्यासमोर ठेवलाय, किती टक्के मतदान झालं असेल?
टक्के भरपूर झालं असेल मतदान, पण आता सुविधांच्या याच्यावरच सगळं मतदान केलेलं असेल.
हम्म हम्म
म्हणजे आपल्या नगरचा विकास कसा झाला पाहिजे, नगरला गोरगरिबांना कशा सुविधा दिल्या पाहिजे,
हम्म हम्म
आयुर्वेदिक कसं केलं पाहिजे, म्हणजे आयुर्वेदिक सुविधा पाहिजे, खाण्यापिण्याच्या सुविधा पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, शेतकऱ्यांना लाईट पाहिजे, ह्या सगळ्या सुविधा पाहिजे.
हम्म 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 तुम्ही पण एक शेतकरी आहात का? हम्म हम्म मत
आहे ना, मी शेतकरी. दहा एकर जमीन आहे आमच्याकडं, पण लाईट बिल आम्हाला म्हणजे लाईट नसते दिवसा, रात्री लाईट असते, शिफ्टमध्ये असते, सहा तास आठ तास फक्त, तेवढ्याच वेळेत भरायचं, नंतर नाही.
हां हम्म हम्म धन्यवाद. धन्यवाद.
हो, thank you.
आज आपण भोसले आखाडा विनायक नगर येथील जिजामाता शाळेमध्ये आलो होतो. येथील आपण परिस्थिती जाणून घेतली. इथे अतिशय शांततेत आणि चांगल्या वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडतीये असे येथील नागरिकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन आयनुल शेखसह ATV न्यूजसाठी मी राणिका स्लिवाल, ahmednagar.